नमस्कार, मी जयेश घोडवंदे. आपण पाहत आहात Sanvad Maharashtra News. आज आपण बोलणार आहोत देसाई ते तिळशे मार्गावरील खड्डेमय रस्त्याबद्दल. गणपती बाप्पाच्या आगमनाआधीच या रस्त्यामुळे नागरिकांची चिंता अधिक वाढली आहे. देसाई ते तिळशे दरम्यान केवळ वर्षभरापूर्वी डांबरीकरण झाले रस्त्याचे काम पुन्हा उघडून खड्डेमय झाले आहे. शिरसाड ते तिळशे या मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्याने वाहनधारकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हे खड्डे पाण्याने भरून गेले आहेत. त्यामुळे खड्ड्यांची खोली कळत नसल्याने अपघातांचा धोका अधिक वाढला आहे. रस्त्यावर खडी पसरल्याने परिस्थिती आणखीन धोकादायक झाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी हातात काठी घेऊन खड्ड्यांची खोली दाखवत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. गणपती बाप्पांचे आगमन काही दिवसांवर आले असताना या खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. फक्त वर्षभरातच रस्ता उखडल्याने हे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप ग्रामस्थांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर केला आहे. ग्रामस्थांची मागणी आहे की प्रशासनाने तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करून प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारी ही समस्या सोडवावी. Sanvad Maharashtra News नेहमीच प्र- लोकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवत राहील. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आपले मत नक्की सांगा. न्यूज अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.